हाय, हॅलो, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता शाळा सुरू झाल्यात आणि शाळेमध्ये जाताना टिफिन काय द्यायचा हा एक नवीन प्रश्न आहे आणि त्यासाठी म मी सुद्धा एक छोटासा प्रयत्न करते की वेगवेगळे पदार्थ दाखवण्याचा. तर आज आपण burger बनवणार आहोत, ते पण घरी सहज उपलब्ध असणाऱ्या वस्तूंपासून. तर मी घेतले आहे तिथे वाटाणे, म्हणजे फ्रोझन वाटाणा आहे तो. ग गाजर घेतला आहे किसून, उकडलेला बटाटा घेतला आहे, तोही किसून घेतला आहे पूर्ण. आणि आता तव्यामध्ये मी थोडं बटर टाकलं आहे, तुम्ही तेलही टाकू शकता, पण मी बटर टाकलं आहे आणि थोडं मेल्ट होऊन दिलं आहे. आणि त्यामध्ये आपण जे गाजर, वाटाणे जे काही घेतलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला वाटाणेसुद्धा मॅश करून टाकायचे असेल तर टाकू शकता, पण मला ते जरा असे दाताला लागणारे तसे आवडतात, सो मी तसे टाकलेत. आणि त्याच्यामध्ये किसलेला गाजर, आणखीन काही भाज्या असतील तुमच्याकडे तर तुम्ही त्याही टाकू शकता. जर तुमची मुलं ते खाणारे आहेत तर नक्कीच टाका. थोडंसं परतवून घ्यायचं आहे बटरमध्ये आपण हे वाटाणे. हा फ्रोझन वाटाणा आहे. त्यानंतर किसलेला गाजर, तुमच्याकडे बीट असेल तर बीट टाकू शकता, शिमला मिर्च, जे काय आणखीन भाज्या असतील तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त गाजर, वाटाणे आणि उकडलेला बटाटा यामध्ये टाकला आहे. बटाटासुद्धा पूर्ण किसून टाकलेला आहे बारीक, कारण त्याच्यामध्ये जरा गट्टे राहिले तर मग ते एकजीव होत नाहीत म्हणून. तर तुम्हीसुद्धा ते जरा किसूनच टाका पूर्ण बटाटे. मी इथे आता तीन बटाटे घेतलेत बॉईल करून, मीडियम साईजचे आहेत हे बटाटे. ते पण परतवून घ्यायचे. आणि परतवून झालं की आपले जे मसाले आहेत, गरम मसाला, लाल तिखट, मीठ, पुन्हा धनिया पावडर, आणि याच्यामध्ये मी मॅगी मसालासुद्धा वापरला आहे, ते टाकायचं आहे. आणि आलं लसणाची पेस्ट तीसुद्धा टाकायची आणि छान परतवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. परतवून टाकल्यानंतर याच्यामध्ये मी थोडे पोहे घेतले होते, ते जरा धुवून भिजवून मग त्याच्यामध्ये पोहे टाकलेत हे, आणि ते सुद्धा ह्याच्यात परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण थंड झालं की एका बाउलमध्ये काढून त्याच्यामध्ये <clears throat> chilli flakes आणि ऑर्गॅनो मी टाकलं आहे, म्हणजे स हे पिझ्झा सीझनिंग आहे ते टाकले त्यामध्ये. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर चालेल, पण burger एक पिझ्झा सीझनिंग किंवा चिली फ्लेक्स असेल तर खूप छान टेस्ट येते, तर तुम्ही ते नक्की टाका. आणि त्यामध्ये किंवा तुमचं नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आणि एक थोडासा लिंबाचा रस, तुमच्याकडे चाट मसाला किंवा आमचूर पावडर असेल तर ते टाकू शकता, नसेल तर मग लिंब टाका. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, एकजीव. आणि बटाटा आहे ना तो असं जास्त पण शिजू द्यायचा नाही की ते एकदम असं पूर्ण असं मिश्रण ओलसर वाटतं किंवा पातळ झाल्यासारखं वाटतं. त्यानंतर ब्रेड क्रम्स घेतलेत, म्हणजे ब्रेडचा चुरा करून घेतला आहे त्यामध्ये आणि तोही मिक्स करून घेते. म्हणजे याच्यामध्ये घट्टपणा येतो, ब्रेडचा चुरा टाकला की जो काय आपण मिश्रण केलं आहे ते जरा घट्टपणा येतो, म्हणून ब्रेडचा चुरा टाकायचा. छान मिसळून घ्यायचं हे. आणि हे मी आता आहे ना वाटाणे आहेत ना ते जरा जास्तच मऊ होते, तर थोडेसे ते असे चमच्याने त्यांना थोडं बारीक करण्याचा प्रयत्न करते. आणि हे आपलं मिश्रण असं रेडी झालं आहे. आता आपण ह्याच्यात टिक्की बनवायला घ्यायचं आहे. टिक्की बनवताना हाताला बटर किंवा थोडंसं तेल लावून घ्या, जेणेकरून ती सहज तुम्हाला टिक्की बनवता येईल. आपण आता छान टिक्की बनवायला घ्यायची आहे. burgerला जेवढा साईजचा टिक्की लागेल, ते पाव burgerचे असतात त्या तेवढ्या आकाराचे आपण टिक्की बनवून घ्यायची. ह्याच्यात ब्रेड क्रम्स वगैरे टाकल्यामुळे हे बघा सहज आपल्याला ती वळता येते आणि ही छान अशी आपली टिक्की रेडी झाली आहे. आणि अशाच आपण आणखी सर्व टिक्की करून घेणार आहोत. उरलेल्या सगळ्या मिश्रणाच्या टिक्की करायला घेतल्या.
आपल्या अशा पाच टिक्की याच्या रेडी झाल्यात. तुम्हाला किती करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही भाजीचं प्रमाण घ्या, म्हणजे बटाटे किती घ्यायचे आहेत किंवा इतर भाज्या किती असतील ते. आणि आपल्या पाच टिक्की तयार झाल्यात. आता आपण काय करणार आहोत, हे सेट करायला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. जर तुम्हाला सकाळी करायचे आहेत तर रात्री करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या, किंवा जर दुपारी वगैरे करायचं असेल तर त्याच्या एक तास आधी करून ते फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवा. म्हणजे कसं सेट झालं की ते फ्राय करायला पण बरे पडतात. आता हे मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर समान प्रमाणात घेतलं आहे आणि त्याची स्लरी केली आहे आणि त्यामध्ये थोडे चिली फ्लेक्स टाकले. आणि हे ब्रेड क्रम्ब आणि हे मक्याचा चिवडा आहे. चिवडा म्हणजे ते फ्राय करायच्या आधी जे मक्याचे दाणे असतात त्याचं आहे ते, तर ते घेतलेलं आहे थोडंसं क्रंची असं लागण्यासाठी. आणि ह्या आता स्लरीमध्ये आपण हे डीप करतोय टिक्की. त्यानंतर ब्रेड क्रम्स आहेत, हा ब्रेड क्रम्समध्ये मिक्स करून पुन्हा आपण या स्लरीमध्ये टाकतोय. आणि हे जे मक्याचा चिवडा आहे तो थोडासा लहान मुलांना असं थोडं क्रंची खायला का आवडतं, त्यामुळे मी ते केलं आहे. तुम्ही नाही केलं तरी चालेल, फक्त ब्रेडचा चुरा आहे त्याच्यामध्ये डीप केलं तरी चालेल. सो आपण अशा सगळ्या करून घेतोय आणि फ्राय करायला घेतोय. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी हे असं तव्यावर थोडंसं तेल घेतलं आणि त्याच्यावर हे मी फ्राय करते. आणि आपल्या सर्व टिक्की अशा फ्राय करून झाल्यात. ज्यातल्या ज्या चार टिक्की आहेत त्या मी ह्याच्या केल्यात, मक्याचा जे चिवडा होता त्याच्यात डीप करून केल्यात. आणि एक टिक्की फक्त ब्रेडचा चुरा आहे त्याच्याशी त्याच्यामधलीच केली आहे. आणि हे आहेत ब्रेड, हे जे ब्रेड आहेत आपल्याला सहज बाजारात उपलब्ध आहेत. हे थोडे तव्यावर आपण गरम करून घेतलेत बटर लावून. आणि ह्याच्यावर मी आता आपल्याकडे काही सॉसेस असतात, pizza sauce, tomato sauce, mayonnaise वगैरे, ते आपण यूज करायचं. तर मी एका ब्रेडला पिझ्झा सॉस लावला आहे आणि एका ब्रेडला आता मेयोनीज आणि टोमॅटो सॉसाचं दोन्ही मिळून ते टा लावते. हे आहे ते पिझ्झा सॉस आहे आणि ह्या ब्रेडला आपण टोमॅटो सॉस आणि मेयोनीज असं लावणार आहोत. हे मेयोनीज आहे.
आणि याच्यावर आता आपण ही टिक्की आहे ती टाकतो. आणि हा जो ब्रेड आहे फक्त ब्रेड क्रम्स वापरूनच मी केला आहे आणि बाकीच्या आहेत त्या सगळ्या त्यांना मी मक्याचा चिवडा लावून मग फ्राय केला. तर आपण आता हे एका ब्रेडला ब्रेडवरती हे ठेवणार आहोत टिक्की आणि त्याच्यावरती थोडं चीज, तुमच्याकडे चीज स्लाइस असेल तर ते वापरा, नसेल तर हे प्रोसेस चीज वापरू शकता. मी ते चीज किसून त्यावर टाकते आणि थोडं ह्या ब्रेडला सुद्धा लावलं आहे मी. त्याच्यावरती कांदा आणि टोमॅटो लावला आहे आणि हा आपला burger झाला आहे रेडी. आणि हा burger आता खाण्यासाठी रेडी आहे. तर तुम्हीसुद्धा हे असं करू शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, कारण मुलं रोज रोज चपाती भाजी खाऊनसुद्धा कंटाळतात आणि टिफिन तसाच घरी आणतात. मग त्यांच्या टिफिनमध्ये थोडंसं काहीतरी फरक म्हणून हा प्रयत्न घरच्या घरी. तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तर मग आता मी टिफिन आरवचा भरून त्याला शाळेत जाण्यासाठी रेडी करते.
इकडे.
तर मग आरव झाला आता रेडी आणि आम्ही निघालो शाळेला.
टाय बघ. ओके, चलो.
तर मग आजचा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे मला वे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.